बोल अनुभवाचे कृषी सन्मानासाठी आम्ही आज इथे आलेलो आहोत. शासनाकडून सुंदर असं जेवण दिलेलं आहे. आज सर्व शेतकरी आपल्या शेतामध्ये झाडाखाली एक भाकरी, चटणी, पिठलं घेत बसले असते, पण आजच्या या सोहळ्यामुळं मुंबईत आले. चांगल्या नॅशनल क्लब ऑफ इंडियामध्ये सुंदर असं जेवण दिलं गेलं, पंचपक्वान्न. सगळे शेतकरी अशा पद्धतीनं जेवण घेत आहेत. आजचा दिवस आमच्यासाठी एक आनंदाची पर्वणी आहे. एक दिवस कष्टातून आम्ही इथं आलेलो आहोत. अहोरात्र कष्ट करणाऱ्याचा हात आज आज इथं थांबलेले आहेत आणि इथल्या आज पंचपक्वानाचा आस्वाद घेत आहेत. आणि ही संधी आम्हाला आमच्या महाराष्ट्र शासनाने, पुरोगामी महाराष्ट्र शासनाने दिलेली आहे. या शासनाचा आम्ही अभिनंदन करू. सर्व शेतकरी, इथला स्टाफ पण अतिशय मनमिळाऊ, नम्र आहे. नम्रतेने इथली सेवा दिली गेली आणि या स्टाफने पण आमची चांगली सेवा केली, त्यांचा आभार मानायला पाहिजे. आणि अशीही या आजच्या दिवसाची ही पर्वणी आम्ही साजरी केली आणि आम्ही या पद्धतीनं जेवण घेऊन तृप्त झालो आहोत. आजच्या दिवसाचे शेतामध्ये राबणारे हात थांबलेले आहेत. पिठली भाकरीऐवजी इथलं पंचपक्वान्न घेत आहेत आणि असे आनंदाने तृप्त झालेले शेतकरी बघायला मिळतात. आणि असंच या शासनाचं काम चालू राहावं अशी मी सद्भावना व्यक्त करतो. पुन्हा एकदा अभिनंदन करतो. भेटूया पुढच्या भागामध्ये.